मित्रांनो, आज मी तुम्हाला एका नेत्याची गोष्ट सांगणार आहे. हा नेता म्हणजे राजकारणात गाडी, बंगले, कोट्यावधींचा डामडोल करणारा नाही, तर हा नेता म्हणजे जनतेसोबत रांगेत उभे राहणारा, एसटीत बसून मंत्रालयात जाणारा, लोकांचा आवाज म्हणून तुरुंगात जाणारा आणि तरीही लोकांच्या मनातून कधीही न जाणारा. ज्यांनी संपूर्ण आयुष्य राजकारणात सत्ता, पैसा, चमक धमक मिळवण्यासाठी नाही, तर फक्त आणि फक्त जनतेसाठी खर्च केलं. नेता म्हणजे काय, तर लोकांच्या सुखदुःखात सामील होणारा, त्यांचा आवाज बनणारा आणि त्यासाठी झगडताना स्वतःच्या सोयीसुविधांचा विचार न करणारा. हा आदर्श खरं तर महाराष्ट्रात दुर्मिळ आहे, पण या दुर्मिळीतला दुर्मिळ रत्न म्हणजे सांगोल्याचे माजी आमदार, सांगोल्याच्या जनतेचे आमदार. हो, हा नेता म्हणजेच सांगोल्याचे 11 वेळा निवडून आलेले आमदार गणपतराव उर्फ आबासाहेब देशमुख. मित्रांनो, गणपतरावांचं घराणं मूळचं साधं. शिक्षणासाठी ते पुण्यात आले. पुणे म्हटलं की तेव्हा फक्त शिक्षण नव्हतं, तर विचारांचा गड होता. इथंच त्यांना भेटले शेकापचे थोर नेते शंकरराव मोरे, नाना पाटील, जेधे, तुळशीदास जाधव. हे लोक म्हणजे शेतकरी कामगारांच्या हक्कासाठी लढणारे. मोठे बंगले, बंगल्यांच्या गच्चीतली बैठक असं काही नाही. हे लोक म्हणजे शेतकऱ्यांच्या शिवारात, कामगारांच्या कारखान्यात, आंदोलकांच्या मोर्चात असायचे. त्यांच्यासोबत राहून गणपतरावांनी ठरवलं, आता मी वकिली करणार नाही, पैसा कमवणार नाही, कारण मी करणार आहे समाजकारण, तेही आयुष्यभर. त्या काळात संयुक्त महाराष्ट्राची लढाई पेटलेली होती. मराठी माणसांचं स्वतंत्र राज्य हे स्वप्न उराशी बाळगून अनेक तरुण रस्त्यावर उतरले. गणपतराव हे त्यात आघाडीला होते. लाठ्या खाल्ल्या, तुरुंगवास भोगला, पण ते मागे हटले नाहीत. कारण मित्रांनो, त्यांच्या रक्तातच लोकांसाठी लढणं होतं. 1962 साली वयाच्या अवघ्या 34व्या वर्षी ते Sangola मतदारसंघातून आमदार झाले. मित्रांनो, त्यांच्या पहिल्याच भाषणानंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण म्हणाले, देशमुखांचं भाषण ऐकून मला खात्री वाटते की हा तरुण पुढे मोठं काम करणार. आणि झालंही तसंच. लोकांनी एकदा नाही, दोनदा नाही, थेट 11 वेळा त्यांना निवडून दिलं. आता खरी धमाल सांगतो. 1962ला पहिल्यांदा मंत्रालयात यायला ते गेले होते एसटीने आणि 52 वर्षांनी शेवटपर्यंत ते मंत्रालयात जात राहिले एसटीने. आजकालचे आमदार म्हणजे 2-3 फॉर्च्युनर, BMW, मुंबईत फ्लॅट, पुण्यात बंगला, नातेवाईकांना कॉन्ट्रॅक्ट असं आपल्याला सगळं चित्र दिसतं. पण आबासाहेबांचं काय, साधा पांढरा कुर्ता, गांधी टोपी, चप्पल आणि गावातल्या शेतकऱ्यांसोबत गप्पा. मंत्रिपद आलं तेव्हा सरकारची गाडी वापरली, पण ज्या दिवशी मंत्रिपद गेलं त्याच दिवशी गाडी परत केली. ना काही गाजावाजा, ना काही हक्काचा भाव. त्यांच्या निवृत्ती वेतनाची रक्कम स्वतःसाठी कधी ठेवली नाही, सगळी परत समाजकारणासाठी वापरली. मित्रांनो, असं कोण करतं आजकाल? Sangola म्हणजे दुष्काळी तालुका. पाण्या वाचून इथला शेतकरी कायम रडत आला आणि आबासाहेबांचं आयुष्य म्हणजे सांगोल्याला पाणी मिळवण्यासाठीचा लढा. नीरा उजवी योजना, म्हैसाळ, टेंभू, कृष्णा नदी या प्रत्येक प्रकल्पात ते झटले. पाणी परिषदा घेतल्या, मोर्चे काढले, आंदोलनं केली, तुरुंगात गेले, पण जनता कधी पाण्या वाचून राहू नये ही त्यांची शेवटपर्यंतची जिद्द होती. आणि म्हणूनच लोकांनी त्यांना टोपण नाव दिलं, पाणीदार आमदार.
आबासाहेब बहुतेक काही विरोधी बाकावर होते, कारण त्यांना सत्ता हवी नव्हती, तत्व हवं होतं. मोठ्या पक्षात जाणं म्हणजे मंत्रिपद, पैसा, प्रतिष्ठा सहज मिळाली असती, पण त्यांनी आयुष्यभर शेकाप पक्ष सोडला नाही. तत्व सोडून सत्तेत जाणं म्हणजे जनतेशी केलेला विश्वासघात असं ते म्हणायचे. त्यांच्या आयुष्यात दोनदा मंत्री झाले. 1978ला sharad pawar आंच्या पोलीस सरकारमध्ये आणि 1999ला काँग्रेस शेकाप आघाडीत. बाकी पूर्ण आयुष्य ते सामान्य माणसाचा आवाज म्हणून ओळखले गेले. 2014ची गोष्ट आहे, जेव्हा आबासाहेबांचं वय होतं तब्बल 88 वर्ष, पण तरीही त्यांनी निवडणूक लढवली आणि shivsena चे शहाजी बापू पाटील यांना 25,000 मतांनी पराभूत केलं. मित्रांनो, एवढ्या वयात लोकांनी पुन्हा त्यांना का निवडावं? कारण लोकांसाठी ते आमदार नव्हते, तर कुटुंबातील ज्येष्ठ माणूस होते. Sangoल्याच्या प्रत्येक घरात एखादा किस्सा असा आहे, आबा आमच्या शेतात आले होते, आबा आमच्यासाठी तहसीलदाराकडे गेले होते, आबा आमच्या पाण्यासाठी बोलले होते. हा विश्वास, हे प्रेम, हेच त्यांचं खरं बळ होतं. त्यांच्या कारकिर्दीत त्यांना असंख्य पुरस्कार मिळाले. यशवंतराव चव्हाण स्मृती पुरस्कार, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले स्मृती पुरस्कार, लोकनेते बाळासाहेब पाटील समाजभूषण पुरस्कार, महाराष्ट्र विधानमंडळाचा जीवनगौरव पुरस्कार. पण मित्रांनो, आबासाहेब कधीही त्यांचा गौगवा करत नव्हते. त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा पुरस्कार म्हणजे जनतेचं प्रेम होतं. 30 जुलै 2021 रोजी वयाच्या 94व्या वर्षी आबासाहेब आपल्यात राहिले नाहीत. त्यांच्या जाण्यानं फक्त Sangola नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. लोक म्हणाले, आबा गेले म्हणजे राजकारणातली सभ्यता, साधेपणा, प्रामाणिकपणा संपला. आज आपण ज्या काळात जगतोय तिथं नेता म्हणजे डामडोल, पैशाचे उधळण, सत्तेसाठी एकमेकांचे पाय ओढणं हे सगळं सर्वसामान्य झालंय. पण आबासाहेबांचं जीवन म्हणजे याच्या उलट. त्यांनी दाखवून दिलं, खरा नेता म्हणजे जनतेसोबत मिसळून राहणारा, जनतेच्या समस्या स्वतःच्या समस्या समजणारा आणि तत्वासाठी कुठल्याही गोष्टीला तिलांजली न देणारा. ही होती तब्बल 11 वेळा आमदार झालेल्या पण तरीही आयुष्यभर साधेपणानं जगलेल्या गणपतराव उर्फ आबासाहेब देशमुखांची खरी कहाणी. आबा गेले पण त्यांचं आयुष्य हे आपल्या पिढ्यांना मार्गदर्शन करणारा दीपस्तंभ आहे. आणि म्हणूनच त्यांना आजही लोक म्हणतात, हा नेता नाही, हा तर खऱ्या अर्थानं लोकांचा आबा होता. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.